जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा? आपण आहोत पिंपरी कावळ या परिसरामध्ये. आपल्यासोबत एक सामाजिक कार्यकर्ते, एक सरळमार्गी शेतकरी की ज्यांचं या भागामध्ये एक चांगलं नाव आहे. विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत, अनेक मंडळी इच्छुक आहेत. महाविकास आघाडी, महायुती दोन्ही पक्षाकडे इच्छुकांची संख्या बऱ्यापैकी आहे. अर्थात महायुतीकडे तीनच नावं चर्चेली जात आहेत, परंतु महाविकास आघाडीकडे एक डझनपेक्षा जास्त इच्छुक आहोत. आता या परिसरामध्ये कोणाची हवा, मतदारांना काय वाटतंय, पक्षाच्या फाटाफुटीबद्दल सामान्य जनतेचं काय मत आहे, जाणून घेण्याचा प्रयत्न. दादा नमस्कार.
नमस्कार.
या परिसरामध्ये कोणाची हवा, आमदार कोण हवा?
ह्या परिसरामध्ये हवा असं म्हणता येणार नाही, कारण मधल्या काळात पक्ष फुटाफुटीनंतर सगळ्यांच्या मनात गोंधळ निर्माण झाला आहे. त्याच्यामुळं सगळे संभ्रम याच्यामध्ये आहेत. पण चांगला योग्य उमेदवार म्हणजे असेल त्याला जनता 100% निवडून देईल.
तुमचं नाव काय?
माझं नाव संदीप पाबळे, पिंपरी कावळ.
आता मला सांगा, इकडं पिंपरी कावळ हे तालुक्यातलं शेवटचं गाव.
शेवटचं हो, सीमेवरलं.
या सीमेवरच्या गावामध्ये तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, आशाताई बुचके, माऊली खंडागळे, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, मोहित ढमाले, तुषार थोरात, बाळासाहेब दांगट, बाळासाहेब पाटे, सॉरी बाबू पाटे, अशी अनेक मंडळी इच्छुक आहेत.
माऊली.
काय परिस्थिती पाहायला मिळेल, कोण आमदार होणं योग्य?
ज्या व्यक्तीला आमदार होणार आहे त्या व्यक्तीला कमीत कमी समाजाचं ज्ञान असावं, समाजाचे काम करण्याची कळकळ असावी, कुठल्याही समाजाच्या हाकेला धावून जाणारा असा व्यक्ती असावा. तो व्यक्ती सर्वसामान्य लोकांची अडचणी दूर करणारा असावा. अशा व्यक्तीला जनता 100% आमदार म्हणून निवडून देईल.
आता मी जेवढी नावं घेतली, एक डझनभर नावं घेतली, याच्यामध्ये उजवा कोण?
याच्यामध्ये उजवा आता बघितलंच तर सरदारचं पहिलं नाव येईल, नंतर अतुल शेट येईल, नंतर शेरकर येतील, माऊली शेट येतील. सगळ्याच व्यक्ती चांगले आहेत. आता आपण जी नावं घेतो, आशा ताई झालं, हे सगळ्याच गोष्टी म्हणजे हे प्रत्येकाच्या कार्यक्रमासाठी धावून येतात आणि कार्यक्रमाला प्रत्येक ठिकाणी हजर असतात. आपण गेल्यानंतर ते सगळ्यांना भेटतात. पण पैकी कोणतरी एक तर निवडायचं आहे. सगळे चांगले असले तरी एक आमदार एकच होणार आहे.
लोकसभेला काय चित्र पाहायला मिळालं?
नाही, लोकसभेला चित्र जे राजकारणाची फुटाफुटी होती त्याचा रोष पाहायला भेटला.
म्हणजे कोल्हेंना मतदान जास्त झालं.
हो, 100% झालं. तरुण वर्ग झाला आणि ज्यांना हे फुटाफुटी राजकारण आवडलं नाही ते पण कोल्ह्यांकडे गेले.
राज्यामध्ये महायुतीचं सरकार पाहिजे का महाविकास आघाडीचं?
नाही, राज्यामध्ये मी म्हणाल तर महायुतीचं सरकार पाहिजे.
महायुतीचं पाहिजे. अरे, अनेक लोक म्हणतात महाविकास आघाडीचं पाहिजे.
नाही, याचं कारण असं आहे की मी पाहतो तर मी साधारण एक 2-3 तालुक्यात फिरतो मी माझ्या व्यवसायानिमित्त.
काय व्यवसाय?
माझा एक भाजीपाल्याचा व्यवसाय आहे तरकारीचा. तर मी पाहतो आपल्या तालुक्यातले रस्ते आणि इतर तालुक्यातले रस्ते. आता आपल्या सर्वसामान्य फिरणाऱ्या माणसासाठी रस्ते हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. पहिली गोष्ट रस्ते आहेत, मग बाकीच्या गोष्टी दुय्यम आहेत. म्हणून मला सरकारच्या काळात जे रस्त्यांची कामं झाली ते आजपर्यंत नाही झाली कुठं. मी पाहिलं म्हणजे दादांनी, अतुल शेटनी पण कामं दिली, करतात तो इथलं वाद नाही, पण दादांच्या काही वेळेत एक नंबर काम झालं रस्त्यांचं म्हणून ते पण ते महायुती सरकार असल्यामुळं झालेलं आहे. हे माझं मी स्वतः माझं विश्लेषण आहे.
तर शरददादा सोनवणे छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मोठा पुतळा शिवनेरीच्या बाजूला गोदरे गावामध्ये उभा करतायत. एक मोठा प्रकल्प आहे. 2 दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाद्याचं आगमन झालं, त्याला प्रतिसाद चांगला मिळाला. ह्या उपक्रमाकडे कसं पाहता?
नाही, हा एक दादांचं एक शिवप्रेम म्हणतो आपण, हे त्याला तोड नाही त्या गोष्टीला. म्हणजे एवढं शिवरायांना प्रेम करणारा माणूस मी आज पहिल्यांदा पाहिला. आपण शिवरायांचं प्रेम करतो पण तेवढं पुरतं फक्त एक जयंती सण उत्सव आला मग तेवढं नाव घेतो. पण दादांनी स्वतःच्या हृदयापासून ते काम योग्य रीतीने पार पाडलं. कोणाची अपेक्षा न ठेवता, कोणाकडे एक रुपया न मागता ते काम चालू आहे. पण दादांना एकच सांगणं आहे की तुम्ही मागच्या वेळेस आळ्या फाट्यावरून पाद्यपूजन घेऊन स्वागत करून तुम्ही गोदरे गावात घेऊन गेलात, तर माझी अशी अपेक्षा आहे की आमचा बेल्ला मंगरूळ पारगाव हा माझं शिवावरलं गाव आहे, पिंपरी कावळ म्हणून, तिथनं तुम्ही ही मिरवणूक तुम्ही घेऊन जावात. आम्ही तिथं ते त्या पाद्यपूजनची योग्य अशी त्यांचा पूजन करून योग्य मान सन्मान करून आम्ही त्यांना हे करू.
आता तालुक्यामध्ये आपण पाहतो विधानसभेला अनेक जण इच्छुक आहे. तुम्ही मगाशी 2-4 नावं पण घेतली. आता अंकुश आमले, मोहित ढमाले, तुषार थोरात किंवा बाबू पाटे, शरद लेंडे, अनंतराव चौगुले यांचा इकडे काही प्रभाव पडेल का?
नाही, आता कसं झालं, हे व्यक्ती आहेत ना त्या पट्ट्यामध्ये प्रभावी आहेत, पण आमच्या भागात ते नवीन असल्यामुळं त्यांचा जनसंपर्क कमी आहे. आता हे बाबू शेठ झालं समजा किंवा शरद लेंडे झाले, हे थोडेसे आमच्या ओळखीचे आहेत, कारण नारायणगाव हायवेच्या खाली आहेत. आणि ही बाकीचे तुम्ही जी नावं घेतली, मोहित झाली समजा, थोरात झाले, यांचं त्यांचं वरच्या भागात कार्य आहे, ते पण चांगलं कार्य आहे म्हणून तर ते आज एवढ्या याच्यावर आलेत, फ्रंटला आलेत.
सत्यशील शेरकरांची काय परिस्थिती पाहायला मिळेल?
नाही, सत्यशील एक नवीन चेहरा आहे, म्हणजे ह्या राजकारणातला नवीन चेहरा आहे. कारखान्यात त्यांचं काम आहे, पण तालुकाभर नाही काम. म्हणजे जिथं आपण ऊस क्षेत्र आहे तिथं त्यांचं काम आहे, पण एक चांगला माणूस आहे, काय हरकत नाही.
तर मागच्या वेळेला आशाताई शरददादा मतांची फाटाफूट झाली म्हणून शरददादाला फटका बसला असं गणित जुळवलं जातं, खरं खोटं माहीत नाही.
100%.
आता सुद्धा आशाताई, शरददादा सोनवणे, अतुल बेनके जरी महायुतीत असले तरी तिघही स्वतंत्र विचाराने लढण्याच्या तयारीत आहेत. मागच्या वेळेला आशाताईंनी उमेदवारी अर्ज ठेवल्यामुळे 50,000 मतं मिळाली. दादांचे समर्थक असं सांगतात की आशाताई उभे असल्यामुळे बेनकेंना फायदा झाला. मग आता काय चित्र पाहायला मिळेल?
100%.
दादांनी आणि आशाताईंनी कशा प्रकारे जुळवून घ्यावं?
नाही, माझं तर मत आहे की महायुतीतले जे जे लोक आहेत, अतुल शेठ असतील, शरददादा असतील किंवा आशाताई असतील, यांनी जुळवून घ्यावा.
तिघांनी जुळून घ्यायची म्हणजे उमेदवारी मिळणार अतुल शेठ बेनकेंना, दावा त्यांचा आहे, शरददादा आणि आशाताई हे दोघं जण.
नाही, उमेदवारी मिळाल्यास तर त्यांनी भांडावा, पण मिळाल्यानंतर त्यांनी एकजूट व्हावा.
आता एकजुटीने जर राहिले, अतुल बेनकेंचा प्रचार करायचा म्हटलं, शरददादा आणि आशाताईला 5 वर्ष थांबावं लागेल.
नाही, ते वरच्या लेवलला काय असते ते बघतील. समजा बरं मंत्रिमंडळ म्हणजे मोठे नेते त्यांच्याकडून त्यांच्यासाठी वेगळे पद निर्माण करून त्यांना द्यावीत. अशा ताईला पद द्यावं.
तुम्हाला नेमकं काय सुचवायचं?
म्हणजे मला असं सुचवायचं आहे का महायुतीमध्ये पैकी तालुक्यात किती लोक उभे राहिले तर एकच आमदार होणार आहे. तर महायुतीमध्ये 3 लोक आहेत, यांनी तिकीट जाहीर होईपर्यंत मांडावा, पण तिकीट जाहीर झाल्यानंतर त्यांनी एकजुटीने एकत्र काम करावा. आणि जे आता टॉपची आपली नावं घेतली, आशाताई झालं, शरदा झालं, पैकी जर कोण 2 बाकी असतील त्यांना वरच्यावर राज्यसभा असेल, एखादं महामंडळ वगैरे काय तर ते असतील पदं, ते पदात त्यांना हे सामील करून घ्यावं.
शरददादा आणि आशाताई बुचके, आता शरददादा चर्चा अशी आहे की अपक्ष निवडणूक लढवणारच, समजा पक्षाकडनं संधी नाही मिळाली किंवा जुळवाजुळव राजकारणाचं नाही झालं, अपक्ष लढणार, मग आशाताई पुढे काय करेल माहीत नाही, मग त्याचा फटका पुन्हा बसू शकतो. आशाताईंनी आणि शरददादा सोनवणे यांनी एकत्र यायला हवं का?
100% एकत्र यायला पाहिजे. कारण कसं होतं, आपली फाटाफूट झाल्यानंतर नुकसान आपलंच होणार आहे. त्यामुळे त्यांनी सगळ्यांनी महायुतीच्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन एक दिलाने काम करावं, ही अशी आमच्या सर्वसामान्य लोकांची इच्छा आहे.
तर महायुतीकडून इच्छुकांची संख्या खूप आहे. अतुल बेनके, शरददादा सोनवणे हे सुद्धा शरद पवारांच्या पक्षामध्ये जाण्यासाठी इच्छुक आहेत, संपर्कात पण आहे. काय होऊ शकतं, काय व्हायला हवं?
नाही, आता आज तर काही सांगू शकत नाही, कारण कसं होतं, तुम्ही समजा इकडनं बसला तिकडनं गेली, पण ते जनतेने ॲक्सेप्ट केलं पाहिजे. सगळ्यात मोठी जनता आहे, जनतेपुढं कोण नाही.
शरददादाला अपक्ष पर्याय योग्य की तुतारी योग्य?
माझं तर मत आहे अपक्ष योग्य राहील, कारण आपण मागच्या वेळेस खासदारकीला आढळराव पाटलांचं बघितलं, लोकांनी ॲक्सेप्ट नाही केलं. पक्ष चेंज करून तिकीट मिळून ते लोकांनी तर अपक्षच योग्य राहील. म्हणजे त्यात काही होईल, हारजीत काही असेल पण तो सन्मानाने योग्य राहील ते.
तर महाविकास आघाडीकडे इच्छुकांची संख्या खूप आहे. लोकसभेला शिवसेनेने, काँग्रेसने कोल्हे साहेबांचं काम केलं. यावेळेला शिवसेना आणि काँग्रेस पण ही जागा मागते. जर त्यांच्यामध्ये उमेदवारी देण्यावर काही गटबाजी झाली तर कोणाला फटका बसेल आणि कोणाला फायदा होईल?
नाही, याचा फायदा नक्कीच अपक्ष जे असतील त्यांना होईल नक्कीच फायदा, कारण ते कोणचेच नसणार आहेत, यांचे पण नसेल त्यांचे पण नसतील. त्यांची नाराजी ती वेगळ्या मताच्या रूपाने ते वेगळे प्रकट करतील ते.
सध्या शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे. सध्या कांद्याला बाजारभाव बरे आहेत, परंतु कांद्याची निर्यात थांबली जाते, हमी बाजारभाव मिळत नाही.
चांगले.
शेतकऱ्याच्या नाराजीचा फटका महायुतीला बसतो.
100% बसला. मागच्या वेळेस शेतकऱ्यांचा नाराजीचा फटका सोयाबीन असेल, आपल्या भागात जास्त सोयाबीन आणि कांदा हे दोनच पिकांसाठी जास्त हे केलं. पण सरकार कसं होतं करतं, ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस निर्णय लेट घेतं आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतो. की ठीक आहे, समजा बाजार पडले असतील किंवा वाढले असतील, त्याचा निर्णय 4-8 दिवसात झाला पाहिजे, जेणेकरून जास्त करून शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही. आज कसं, आज कोणी कष्ट करतं, आज कुठल्या कांदा पिकालासाठी एक 5 महिने शेतात कष्ट करावं लागतं, नंतर ते 6 महिने ते स्टॉक आरणीमध्ये ठेवावं लागतं. अशा वेळेस सरकारने त्याचा योग्य वेळेस त्याचा निर्णय घेतला. यावर्षी योग्य निर्णय घेतल्यामुळं आज सर्व शेतकऱ्यांचे चांगल्यापैकी पैसे झालेत. स्टार्टपासून कांदा काढणीपासून तर आत्तापर्यंत चांगले पैसे, टप्प्याटप्प्याने बाजार वाढत गेले आणि शेतकऱ्यांनीसुद्धा कांदा विकताना टप्प्याटप्प्यानेच विकला पाहिजे, एकदम कांदा कोणी विकू नये. तर याचा फायदा सरासरी ॲव्हरेज निघून जातं. समजा पहिला कांदा 13 रुपये विकला असेल तर आज 40 रुपये विकतो, 50 रुपये विकतो, तर सरासरी ॲव्हरेज 35 रुपयाच्या आसपास येऊन जाईल. आणि सगळ्यांना माझी मी विनंती शेतकऱ्यांना की सगळ्यांनी कांदा हा टप्प्याटप्प्यानेच विकावा, म्हणजे जेणेकरून मार्केटवर त्याचा बोजा येणार नाही आणि आपल्याला सरासरी बाजार मिळून जातील आणि शेती परवडून जाईल.
एक शेवटचा प्रश्न, मराठी समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे उपोषण करतात, आंदोलन करतात, मुंबईला मंत्र्यांना भेटतात, यश येत नाही. मुख्यमंत्री शिंदे यांनी शब्द दिला होता, तुमचा प्रश्न मार्गी लावतो. आरक्षणाची गरज आहे का, ती ओबीसीमधून असावी का, का फक्त शिक्षणाला आरक्षण असावं, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आरक्षणाची गरज 100% आहे, पण ती राजकीयसाठी नको आहे. म्हणजे फक्त आपल्याला नोकरी असेल, शिक्षण असेल याच्यासाठी त्याची गरज आहे, 100% गरज आहे. कारण आपण सगळे पाहतो डोळ्यांनी का नक्की काय चाललं आहे. कमी मार्कावाला वरचा टॉप लेवलला बसतो, जास्त मार्कावाला घरी बसतो म्हणून. आणि आज सर्वसामान्य शेतकरी बऱ्यापैकी मराठा समाजात आहेत, त्याच्यामुळं सगळ्यात तोटा जास्त जास्त त्यांचा होतो. आणि याचं एक आरक्षणाचा मुद्दा असा झाला का फक्त मी पाहतो तर मराठवाड्यामध्ये फक्त बीड, जालना, नगरचा काही भाग, पुणे तर काही त्यांना म्हणावंसं साथ देत नाही जरांगे पाटलांना मराठा समाज, तशीच साथ द्यायला पाहिजे होती. ठराविकच तालुके, ठराविकच भाग त्यांना साथ देतो, म्हणून माझ्या मते ते सक्सेस होत नाही.
आता जरांगे पाटील म्हणतायत की प्रत्येक मतदारसंघात उमेदवार उभा करणार, उमेदवार असणार मराठा.
हो, 100%.
सध्या आपण जे चर्चेत नावं आहेत ते उमेदवार सुद्धा मराठा, मग कसा फायदा तोटा गणित काय होणार?
हो. हो. नाही, याचा फायदा मराठवाडा आणि विदर्भात 100% होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये साधारण एक नाशिक जिल्हा, पुणे जिल्हा आणि सातारा, सांगली हे 4-5 जिल्ह्यामध्ये याचा एवढा इफेक्ट नाही होणार, पण बाकी जिल्ह्यामध्ये 100% इफेक्ट होणार त्याचा.
पक्ष फुटाफुटीनंतर महाराष्ट्राचं राजकारण डळमळीत झालेलं आहे. सत्ताधारी मंडळी खुर्चीवर बसलेले आहेत, ते सत्तेत मशगूल आहेत. शेतकऱ्यांना, सर्वसामान्य माणसाला चांगल्या चांगल्या योजना देण्याचा प्रयत्न होतोय. जुन्नर तालुक्यामध्ये सध्या जे राजकीय वातावरण आहे हे सुद्धा काही अंशी गढूळ झालेलं आहे.
दूषित झालं आहे.
मतदारांनी कोणाला पाठीशी उभं राहावं, कोणाला साथ द्यावी, मतदार सुद्धा संभ्रमावस्थेमध्ये आहे आणि प्रामुख्याने मतदारांचा राजकारणावरचा विश्वास उडाला आहे आणि मतदार या विषयाकडे अतिशय किळसवाणी नजरेने पाहते. जुन्नर तालुक्यामध्ये शरददादा सोनवणे यांनी अतिशय चांगली कॉन्क्रीट कामं केलेली आहेत. शरददादा माणूस कामाचा आहे. विद्यमान आमदार अतुल बेनके यांचंही काम चांगलं राहिलेलं आहे. त्याचबरोबर आशाताई बुचके याही अतिशय धडाडीच्या महिला नेते आहेत. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांनी कारखानाही चांगला चालवलेला आहे. आता मतदार कोणाला स्वीकारतील, कोणाला नाकारतील? शरददादा सोनवणे यांनी जो छत्रपती शिवाजी महाराजांचा उपक्रम हाती घेतलेला आहे हा लोकांना अतिशय आवडलेला आहे. 2 दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाद्यपूजन ज्या पद्धतीनं तालुक्यामध्ये पश्चिम पट्ट्यामधून किंवा आपल्या हायवेपासून झालं, इकडच्या भागातील लोकांना असं वाटतंय यावेळेस पुढचं पाद्य इकडे येईल ते आमच्या भागात न्यावं, हा आमचा भाग छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाद्य प्रवेशाने किंवा पाद्य प्रदक्षिणेने पवित्र व्हावा अशा प्रकारची अपेक्षा आहे. जुन्नरकरांना विकास करणाऱ्या माणसाला साथ द्यायला आवडते. भविष्यकाळात कोण विकास करेल, पुढे काय काय होईल, राजकारणाच्या सोंगट्या कशा प्रकारे पडतायत, प्रत्यक्षात उमेदवारी डिक्लेअर होताना कोण इकडे कोण तिकडे, निष्ठेच्या गप्पा जरी आज मारत असले तरी उमेदवारी मिळाली नाही तर नंतर कोणाचा कुठेही यू टर्न होऊ शकतो. जुन्नरकरांनो, जो माणूस विकासाचा आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पुढे नेणारा आहे आणि गोरगरिबांना न्याय देणारा आहे, अशाच माणसाच्या पाठीशी राहा. तुम्ही याला मतदान करा, त्याला मतदान करा असं आम्ही म्हणणार नाही, पण एक नक्की सांगणार, मतदान करणं हे पवित्र कार्य आहे. मतदान करा, कोणालाही करा, परंतु मतदान जास्तीत जास्त करा असंच तुम्हाला आव्हान आहे. आणि हे आव्हान करताना कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला बळी पडू नका अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpri Kawal.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.